आपत्कालीन जो काल मोठा पूर आला आणि फलटण तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला. सर्वच फलटण तालुक्यातील धरणं भरून पाणी खाली वाहत आहे. त्यामुळं या तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं झालं आहे. शहरामध्ये जे शहरवासी आहेत, जे झोपडपट्टी भाग आहे, शिवाजीनगर असेल, दत्तनगर असेल, शनीनगर असेल, मलठणमधला काही भाग असेल, मंगळवार पेठेतला काही भाग असेल, अशा शहरातल्या विविध भागामध्ये, इथं आमचं संजीवराजेनगर असेल, कोळकी आणि परिसरातील सर्वच त्या विद्यानगरमधला काही भाग असेल, ह्या सगळ्याच ठिकाणी लोकांच्या घरात वड्याच्या कडेला जे असणारी घरं आहेत त्या वड्याच्या कडेला असणाऱ्या घरामध्ये पाणी शिरले. परत त्याचबरोबर शहरातील पाणी एका मार्गाने गटरातून गटर तुंबल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाण्याचा साठा होऊन प्रत्येक घरात शिरले. अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंप्लेंट आपण होत्या. आम्ही स्वतः माझे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मी आणि आमची सर्वच टीम आम्ही सगळीकडे फिरत होतो. तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत होतो. शेतकऱ्यांना रस्ते वाहून गेले, कुठं पाण्यामुळं शेती वाहून गेली, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही बऱ्यापैकी काल सर्वे केला, फिरलो आणि त्या पद्धतीनं प्रांत अधिकारी आमचे होते, त्यांनाही आम्ही तशा सूचना दिल्या, तेही आमच्याबरोबर फिरत होते. आता सगळ्याच विभागाला म्हणजे पशुधन असेल, पशु विभागाला सांगितलं आहे, आरोग्य विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आपण कृषी विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि महसूल विभागांना सुद्धा, तलाट्यांना आणि सगळ्या ग्रामसेवकांना सुद्धा आपण सूचना देऊ, पंचायत समितीला सगळ्याच डिपार्टमेंटला त्या सूचना देऊ. शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि त्याचा पंचनामा होणं गरजेचं आहे.
आणि आज आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये फलटण तालुक्याला जी अवकाळीची आपत्ती आलेली आहे त्याच्यावर आढावा घेण्यात आलेला आहे. विविध विभागांची जी काय कामं त्या संदर्भात व्हायला पाहिजे होती, विशेष करून प्रिव्हेंटिव्ह नगरपालिकेकडून व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं. त्यामुळं शहरामध्ये जी काय अडचणी झालेल्या आहेत, शनीनगर असेल, मंगळवारपेठ असेल, मलठण असेल, शिवाजीनगर असेल, अनेक ठिकाणी पाणी शहरामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशासकीय दृष्ट्या जे काय करणं आहे ते योग्य आहे, ते करावंच लागेल. IRDने जी काही कामं केली होती ती काय निकृष्ट दर्जाची कामं IRD कडून झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी चाऱ्या काढल्या गेल्या, नाही काढल्या गेल्या किंवा बोगस बिलिंग करण्यात आलेलं आहे, याची सुद्धा शंका उत्पन्न झालेली आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणावर बाणगंगा धरण भरल्यामुळं बाणगंगेला अभूतपूर्व असा त्या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे आणि सर्व तालुक्यातली धरणं भरलेत, विविध वस्त्यांचा संपर्क तुटला. NDRFची टीम सुद्धा या ठिकाणी आज पाचारण करण्यात आलेली आहे. रात्री प्रांताधिकारी स्वतः रात्री 1 वाजेपर्यंत आमदार साहेब प्रांताधिकारी कांबळेश्वर या भागामध्ये होते. आज सकाळी 6:30 वाजल्यापासून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी काम करते. नगरपालिकेमध्ये कर्मचारी सुद्धा चांगले गेले काल 24 तासामध्ये चांगलं काम करताना मी त्या ठिकाणी पाहतो. या आपत्तीच्या दृष्टीने येणारा परत भविष्यात पाऊस जो येईल त्या दृष्टीने काय करता येईल, नालेसफाई, चाऱ्या काढणं याच्या संदर्भामध्ये या बैठकीत चर्चा झाली. आणि भविष्याच्या दृष्टीने हे संकट जर पाऊस मोठ्या प्रमाणात झाला तर निश्चितपणे फलटणला संकट येणार आहे आणि कदाचित NDRF सारखी टीम कायम पावसाळ्यात इथे ठेवावी लागते का काय अशा पद्धतीची शंका या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे.